ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. वारुबाईला एक मुलगी होती, नर्मदा तिचं नाव. ती 26-27 वर्षांची झाली तरी तिला मूल नव्हतं. एक दिवस वारुबाई महाराजांवर रागावली, तर महाराज विनोदाने तिला म्हणाले, मुलांची काय झाडं असतात का? तेव्हा झाड हलवून तुला मूल देऊ. पुढे दुसऱ्या दिवशी महाराज नर्मदेला म्हणाले, तुला एक पुत्र होईल. 5व्या महिन्यात त्याची रव्याने तुला कर. पुढे तिला पुत्र झाला, पण त्याचे नाव ठेवले नाही. तो 4 वर्षांचा झाला तेव्हा वारुबाई देवाघरी गेली. पुढे मुलगा 7 वर्षांचा झाला तेव्हा गरुडेश्वरी दर्शनाला आणली. महाराजांनी नाव विचारले तर म्हणाली, तो निनावी आहे, ती आपली ठेव आहे, आपणच त्याचे नाव ठेवा. तेव्हा त्या मुलाची रव्याने तुला करून, हा घे तुझा वासुदेव असं म्हणाले. या बाल वासुदेवाला मांडीवर बसवून महाराजांनी सरस्वती मंत्र दिला. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव. हा वासुदेव पुढे गायनाचार्य वासुदेव अनगरे म्हणून राजदरबारी प्रसिद्ध झाला. एकदा नर्मदा महाराजांना म्हणाली, माझं आयुष्य किती आहे ते तरी सांगा. महाराज म्हणाले, काय करायचं ऐकून? ऐकलंस तर घाबरशील, पस्तावशील. पण तिने हट्ट धरला. तेव्हा महाराज म्हणाले, मुलगा 16 वर्षांचा होईल तेव्हा जाशील. ते ऐकून घाबरली, चरणी लागली. तेव्हा तिला आणखी 16 वर्ष आयुष्य वाढवून दिलं. शेवटच्या वर्षात व्याधीग्रस्त झाली. मुलाच्या 32व्या वर्षी तिला मृत्यू आला. तो अटळ होता. वारुबाईचा दुसरा मुलगा बाळकृष्ण, त्यांची मुलगी गंगा, ती देशपांड्यांना दिली होती. देशपांडे नास्तिक होते. त्यांचा देवाधर्मावर, साधू संतांवर विश्वास नव्हता. गंगूबाईला मूल नव्हतं. महाराजांना विचारलं. महाराजांनी कुंडली मांडली आणि म्हणाले, एक पुत्र होईल, पण 6 महिने पित्याने त्या मुलाचे तोंड पाहायचे नाही, नाहीतर तुला वैधव्य येईल. पण देशपांडेंचा विश्वास नव्हता.
ते बारशाला आले. तर 6 महिन्यातच त्यांना क्षय होऊन त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अनगरेंची मावशी वेणूबाई गुरुदेवांना ओले त्यांनी ताक पोचवायची. गुरुरायांना ते अवघड वाटायचं. एकदा मुला माणसांसहित दुपारी तिलकवड्यावरून निघाल्या. फौजदार हार्डीकरांचं कुटुंबही बरोबर होतं. अंधार पडला, अवघड वाट, होडीला मार्ग दिसेना. पश्चाताप झाला. नामस्मरण करत होते तर गुरुदेवांचा आवाज आला. त्या रोखाने नाव हाकली. नाव गरुडेश्वरी पोहोचली तर महाराज किंचित रागावले. म्हणाले, आत्ता दत्त महाराजांनी वाचवलं, पुन्हा असं साहस करायचं नाही, आणि केलं तर ती जबाबदारी माझी नाही, तुमची स्वतःची. अशा रीतीने स्वतः पूर्णपदाला पोहोचले असले तरी भक्तांसाठी पुन्हा पुन्हा या जगाच्या संसारात मन आणून महाराज पदोपदी त्यांची काळजी घेत असत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.